हो, मी तुम्हाला खूप पूर्वीपासून फॉलो करतो, त्यामुळे मला माहिती आहे तुमच्याकडे काहीच पदं नसताना सुद्धा तुम्ही छान छान कामं करतच होतात, म्हणजे अगदी वृक्ष लागवडीपासून ते अगदी सगळंच. आणि मी आणखी एक तुमच्याबद्दल नोटीस केलेलं की तुम्ही अगदी तुमच्या मुलाला सुद्धा या सगळ्या
ह्या पलीकडे जाऊन आता तुम्ही बघितलं असेल, त्यालाच मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेले आहे, बरोबर आहे. त्यांनी सांगितलं एवढं विरारला एअरपोर्ट होतं. पहिली दिवस तुम्ही बघा, तर विरारला एअरपोर्ट झालं तर तुम्ही विचार करा की काय होते, विरारचा विकास कुठच्या कुठे जाईल निघून.
हो हो खरं.
जाईल की नाही जाईल? तसंच मुख्यमंत्री काल साहेबांनी सांगितलं की कोणालाही बेघर करणार नाही.
अच्छा. हां.
पाहिले तर अनधिकृत जे आहे ते ओसी ज्यांची नाही आहे त्यांना ओसी दिली जाईल. त्यामुळे लोकांच्या मनात जी काही भीती निर्माण झालेली आहे आज की आमची घरं हे फुटतील किंवा काय जे काय होतंय, हा पूर्णपणे चुकीचा समज झालेला आहे लोक जे कोणी तो पसरवला असेल. देवाभाऊंनी लाडक्या बहिणींना पण सांगितलं की ही योजना काही बंद होणार नाही.
आणखी एक, आता तुमच्या फक्त वॉर्ड क्रमांक 7 बद्दल जर म्हणायचं झालं तर त्याला घेऊन अशी काही तुमची इच्छा आहे का की नाही बाबा हे अशा अशा गोष्टी आहेत, ह्यात पुढे आता आपण पटकन बदलून टाकूया, जसं आपल्या हातात सत्ता येईल त्या अर्थी?
हो, आहेत ना. कसं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रतिकेश मयेकर. आज एका अत्यंत खास व्यक्तीसोबत मी इथे बसलो आहे. आज कुठलीही स्टोरी टेलिंग नाही आहे, कथाकथन नाही आहे, कविता वाचन नाही आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे आपला समाज आणि आपल्याला या समाजाला चालवणारे आपले समाजसेवक, उमेदवार आणि होणारे नगरसेवकसुद्धा. आज आपल्यासोबत कल्पक पाटील सर आहेत. कल्पक पाटील यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती देतो. कल्पक पाटील दादा आपले परिवहन समिती सभापती होते आणि त्यांनी वसई विरारमध्ये प्रचंड प्रमाणात सामाजिक कार्य केलेलं आहे. वृक्ष लागवडीपासून तर ते अगदी कोरोना काळात लोकांना घरोघरी जाऊन मदत करेपर्यंत त्यांनी बरंच काही केलं आहे. इथल्या लोकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात प्रेम आणि आदर आहे. आता ते वॉर्ड क्रमांक 7मधून निवडणुकीसाठी उभे आहेत. तर आता त्यांचं या निवडणुकीमध्ये नेमकं कसं काम चालू आहे, ते निवडणुकी जिंकल्यानंतर किंवा आता या निवडणुकीदरम्यान नेमकं काय काम करतात, नेमकं त्यांचं भवितव्याबद्दलचं काय विजन आहे, हे सगळं आपण गप्पांच्या ओघात जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सुरुवात मला इथून करावीशी वाटेल सर, की तुमचा हा जो राजकीय प्रवास सुरू झाला तो नेमका कधी आणि कुठून झालेला? म्हणजे कधी तुम्हाला असं वाटलं की आपण ह्या सगळ्यामध्ये कार्य सुरुवात करावी कार्याला?
कधीपासून आला हे नक्की सांगता येणार नाही. समाजकार्य करता करता ओघानेच यात आलो. असं काही ठरवून आलो नाही की राजकारण करायचं आहे, हे निवडणुकीला उभं राहायचं आहे. समाजकार्य करता करता लोक म्हणाले की आता आमचाही पद्धतीने आम्हाला हवं आहे, तर आमच्या वतीने तुम्ही आमचे प्रश्न महापालिकेत मांडा. त्याकरता हे सगळा
सुरुवात केली आहे. मग आता जेव्हा तुम्ही एक नागरिक म्हणून पाहता आपल्या विरारमध्ये, तर तुम्हाला एक नागरिक म्हणून प्रथमतः काय प्रश्न भेडसावतात? की तुम्हाला असं काय वाटतं की इथे काम केलं पाहिजे आणि हे इतके वर्ष झालेलं नाही आहे?
कसं असतं, प्रत्येक नागरिकाला आपल्या शहराबद्दल प्रेम असतं. प्रत्येकाला असं वाटतं की आपलं शहर सुंदर, स्वच्छ असावं, निरोगी असावं. त्याकरता प्रत्येक नागरिक प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. त्याकरता नगरसेवक किंवा एक तत्सम दुसऱ्या कुठला पदाची आवश्यकता नसते. मुळामध्ये आपणच आपलं नगर स्वच्छ ठेवलं, सुंदर ठेवलं तर ते आपसूक छान राहतं.
हो, मी तुम्हाला खूप पूर्वीपासून फॉलो करतो, त्यामुळे मला माहिती आहे तुमच्याकडे काहीच पदं नसताना सुद्धा तुम्ही छान छान कामं करतच होतात, म्हणजे अगदी वृक्ष लागवडीपासून ते अगदी सगळंच.
वृक्ष लागवड कसं आहे, ते माझं प्रेम आहे निसर्गावर आणि मग त्या अनुषंगाने या सर्व गोष्टी आम्ही करत असतो.
हां.
एक हात मदतीचा अशी एक आमची संस्था आहे, माझा मित्र ते चालवतात. त्या माध्यमातून आम्ही वृक्ष लागवड करतो. ही आता खारीचा वाटा आता करता असतो. आतापर्यंत 5000 झाडं लावलेली आहेत आपल्या संस्थेवर आणि आपण मग ते सर्व म्हणजे माझा मित्रच आहे त्याचा अध्यक्ष आणि मग त्याच्या अनुषंगाने तो आपसूक त्याच्यापुढे ओढलो.
अच्छा. आणि मी आणखी एक तुमच्याबद्दल नोटीस केलेलं की तुम्ही अगदी तुमच्या मुलाला सुद्धा या सगळ्यामध्ये सहभागी करून घेता, तर त्याच्यामध्ये पण ते एक बाळकडू देताय तुम्ही समाजसेवेचे.
कसं आहे, आपण आपली परंपरा, रूढी किंवा समाजात आपण काहीतरी देणं लागतो याची जाणीव प्रत्येक नागरिकाला असावी आणि प्रत्येक माने आपल्या मुलांना ती पुढे त्यांचा वारसा पुढे चालत जायला पाहिजे. याकरता त्या प्रत्येक आईबाबांनी आपल्या मुलांना त्याची जाणीव करून दिली पाहिजे, त्याची शिक्षा दिली पाहिजे. त्या त्या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करणं अत्यंत गरज आहे.
बरोबर, बरोबर. आणि मग आता मला एक आणखी महत्त्वाचा प्रश्न असा करावासा वाटतो, एक नागरिक म्हणून, आता एक तुमचा मित्र म्हणून नव्हे, एक नागरिक म्हणून, की आता तुमच्याकडून एक राजकारणी म्हणून किंवा राजकारणी न म्हणता एक समाजसेवक, नगरसेवक म्हणून तुम्ही जिंकून आल्यानंतर आम्ही तुमच्याकडून काय अपेक्षा करू शकतो? तुमचं असं विजन असं काय आहे तुमच्या एरियाला घेऊन?
मुळामध्ये मी राजकारणी नाही आहे. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपण फेडावं, समाजकार्य आपल्या हातून घडावं. त्याच्या आपल्या आपण जो काही ठरवलं आहे मनामध्ये की आपलं आपण कसं असावं आपल्या इथलं, की बालोद्यान असावे, बरोबर ना, ग्राउंड असावे, मुलांना चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी चांगले हॉस्पिटल्स आपल्याकडे असावेत. ह्या पलीकडे जाऊन आता तुम्ही बघितलं असेल, कालच मुख्यमंत्री साहेब येऊन गेलेले आहे, बरोबर आहे. त्यांनी सांगितलं आपल्या विरारला एअरपोर्ट होतं आहे.
हां.
पहिली दिवस तुम्ही बघा, विरारला एअरपोर्ट झालं तर तुम्ही विचार करा की काय होते, विरारचा विकास कुठच्या कुठे जाईल निघून.
हो, होय. खरं.
जाईल की नाही जाईल? विमानतळ आपल्याकडे ज्यावेळेला येतं त्या बाजूला अत्यंत मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट, IT hub आपल्याकडे येतं आहे. 500 खाटांचं आपल्याकडे बेड हॉस्पिटल येतं आहे, बरोबर ना. ह्या सगळ्या डेव्हलपमेंट आपल्या मार्फत होत आहे. तसंच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की कोणालाही बेघर करणार नाही.
अच्छा. हां.
पाहिले तर अनधिकृत जे आहे ते ओसी ज्यांची नाही आहे त्यांना ओसी दिली जाईल.
त्यामुळे लोकांच्या मनात जी काही भीती निर्माण झालेली आहे आज, की आमची घरं हे फुटतील किंवा काय जे काय होतं आहे, हा पूर्णपणे चुकीचा समज झालेला आहे लोक जे कोणी तो पसरवला असेल. तर काल मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या या संदर्भात पूर्णपणे लोकांना आश्वस्त केलेलं आहे की तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही आणि महापालिका भगवाच फडकणार आहे. महायुतीला लोकांनी प्रचंड मताने निवडून देण्याचा चंग बांधलेला आहे. म्हणजे लोकांना आता महायुती हवी आहे, भारतीय जनता पार्टी हवी आहे, शिवसेना हवी आहे. तर लोकांच्या मनामनामध्ये आज हा विषय अगदी रुजला गेलेला आहे. तर मला आमच्या विजयाची पूर्ण खात्री आहे.
तुम्हाला शुभेच्छा. आणि जसं तुमच्या भाजपच्या टॅगलाईनमध्ये सुद्धा येतं, सबका साथ सबका विकास असं, तर हे तुमच्या आता बोलण्यात पण जाणवतं की तुम्ही म्हणालात की कोणालाही बेघर करणार नाही आम्ही आणि ते करून तसं चालणार सुद्धा नाही, कारण तीही आपल्या समाजाची लोक आहेत.
आपण ज्यावेळेस समाजात राहतो ना, त्यावेळेला कोणाला बेघर करणं हा कोणाचा उद्देश नसतो, कोणाचाही. त्यामुळे हा विषयच येत नाही आहे मुळामध्ये. आणि आता क्लस्टर येते, SRA scheme राबवणार जाणार आहे. आपल्याकडे उड्डाणपूल आता आहे, डीमार्टच्या इथले उड्डाणपूल आपल्याकडे सँक्शन आहे, ते 1, 2, 3 वर्षामध्ये पूर्ण होईल. कोस्टल रोड येतो आपला मीरा भाईंदरपासून विरारपर्यंत, विरार अलिबाग कॉरिडॉर तयार होतो. बुलेट ट्रेन सोडून आपल्या विरारचं स्टेशन आहे. त्यात विमानतळ आल्यानंतर वाढवण बंदरासारखं पोर्ट आल्यानंतर एवढं मोठं की किती मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार. रोजगार कधी साहेबांनी सांगितलं का लाखोमध्ये रोजगार उपलब्ध होणार. आपल्या इथल्या ज्या लोकं आहेत त्यांना मुंबईत कधी जावं लागणार नाही. ट्रेनचे धक्के खात गर्दीमध्ये तुम्ही आता किती ॲक्सिडेंट होतात, कोणाचा पाय जातो, कोणाच्या घरातला एखादा करता पुरुष जातो, एखादी बाई पडते, लहान मुलगा पडतो, ॲक्सिडेंट होतात, जीवानिशी जातो. ज्याच्या घरात हा प्रसंग घडतो त्याला त्याचं धाकता कळतं, खरं आहे काय? तर हा सगळा प्रकार आता बंद होणार आहे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी काल आश्वस्त केलेलं आहे वसई विरार जनतेला की तुम्ही बिलकुलही चिंता करू नका. देवाभाऊंनी लाडक्या बहिणींना पण सांगितलं की ही योजना काही बंद होणार नाही. त्यामुळे हे सर्व व्यवस्थित चालू राहणार आहे आणि आपल्या वसई विरार शहरातल्या लोकांचा विकासच होणार आहे, उत्कर्षच होणार आहे.
आणि आता जेव्हा मी एक तरुण म्हणून पाहतो की शिक्षण वगैरे घेतलेला सुशिक्षित तरुण, तर आम्हाला नाईलाज असतो का होईना ना, चांगल्या पगारासाठी असेल किंवा चांगल्या फॅसिलिटीजसाठी असेल, आम्हाला मुंबईला जावं लागत होतं. तर मग आता ते थोड्याफार प्रमाणात कमी होईल अशी एक तरुण म्हणून मी अपेक्षा करेन.
अपेक्षा नका ठेवू तुम्ही, ते होणारच आहे.
म्हणजे खात्री बघा.
खात्री बात आहे.
नक्की नक्की.
कारण कसं आहे, मुख्यमंत्रींनी जो शब्द देतात ना तो मुख्यमंत्री शब्द पूर्ण करतात. आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे देवाभाऊंवर महाराष्ट्र जनतेचं नितांत प्रेम आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांना पूर्ण गॅरंटी आहे की देवाभाऊंनी जो शब्द दिला तो पूर्ण करणार म्हणजे करणार. त्यामुळे तुम्हाला आश्वस्त व्हा आणि कोणत्याही प्रकारची मनात चिंता चिंता आणू नका किंवा कित्तू परंतु करू नका. महायुतीलाच मतदान करा. कमळ आणि धनुष्यबाणाचं चिन्ह आहे.
प्रत्येक मतदार आणि जागरूक नागरिकाला माझं म्हणणं आहे की कृपा करून महायुतीला मतदान करा. निशाणी कमळ आहे आणि धनुष्यबाण आहे.
आणखी एक, आता तुमच्या फक्त वॉर्ड क्रमांक 7 बद्दलच जर म्हणायचं झालं तर त्याला घेऊन अशी काही तुमची इच्छा आहे का की नाही बाबा हे अशा अशा गोष्टी आहेत, ह्यात पुढे आता आपण पटकन बदलून टाकूया, जसं आपल्या हातात सत्ता येईल त्या अर्थी?
हो, आहेत ना. कसं आहे, ते काही ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही पावसाळ्यामध्ये. तो मला प्रामुख्याने तो भाग आपल्याला पाण्याचा निचरा कसा होईल त्या संदर्भात आमची बोलणी चालू आहे. मी दाखवलेलं सुद्धा आहे काही इंजिनियर्सना की बाबा आपण इथून कसं मार्ग काढता येईल. तर फारच मग त्याने रोगराई आणि बाकीच्या गोष्टी करतात. काही रोड्स आहेत जे अर्धवट आहेत किंवा म्हणजे काँक्रिटीकरणाची गरज आहे. मंदिरापर्यंत काही ठिकाणी रस्ते गेलेले नाहीत, त्या तिथपर्यंत मंदिरापर्यंत रस्ते नेण्यासाठी आम्हाला फॉरेस्ट आणि बाकीच्या गोष्टींशी त्या त्या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. तर त्याचा पाठपुरावा करून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रभागामध्ये चांगलं हॉस्पिटल आपल्याला हवं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं उद्यानं, तर ग्राउंड पाहिजे. ते आपल्याकडे आपल्या देशाची लोकसंख्या इतकी मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या मतदारसंघातच लोकसंख्या आज एवढी मोठ्या प्रमाणात आलेली आणि मेट्रोपॉलिटन सिटी आहे आपली. सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. आपल्याला सगळ्या सर्वसमावेशक हा विकास साधक.
हां. आणि आपल्या विरारची ती एक खासियत आहे की आपण असं भांडत बसत नाही, एकमेकांचा हात धरत धरत पुढे पुढे जातो.
तुम्ही बघा आता विरार वसई मला वाटतं जगातलं सगळ्यात फास्टेस्ट वाढलेलं शहर असेल.
खरंय.
बरोबर की नाही? फास्टेस्ट म्हणजे इथे लोकसंख्या आज 30 लाखाच्या घरात जवळपास येईल. आज जनगणना होईल 1-2 वर्षामध्ये मला वाटतं, त्यामध्ये आपलं ते दिसून येईल, मतदार पण वाढतीलच. त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की आपल्याकडची लोकसंख्या आणि सर्व सर्व धर्माचे, म्हणजे संपूर्ण भारत आपल्या इथे एकवटला आहे समजून चला. सर्व जाती धर्माचे, म्हणजे प्रत्येक प्रांतातले, गुजरातपासून, राजस्थानपासून, UP बिहारपासून ते तुमच्या साऊथपासून सगळ्या ठिकाण, दिल्लीपासून सगळ्या ठिकाणचे लोक आपल्या इथे. त्यामुळे त्यांच्या परंपरेशी पण आपण एकरूप झालेलो आहोत. त्यांच्या परंपरा आपल्या कळलेल्या आहेत, लग्न समारंभ, बाकीच्या सर्व इतर गोष्टी. ते एक सुंदर असं शहर आहे आणि आणखी सुंदर कसं करता येईल याकरता मी नक्की प्रयत्न करणार.
नक्की, नक्कीच. आणि एक गोष्ट आवडली मला ती की तुम्ही नेमकं मुद्द्यावरती बोलताय की राजकारण वगैरे ते सगळं राहिलं बाजूला, समाजासाठी काय करता येईल हे सांगता ही खूप चांगली गोष्ट आहे.
नगरसेवक म्हणजे कसं असतो ना, नगराचा सेवक असतो. लोकांनी आपला एक प्रतिनिधी आपल्या मार्फत बोलण्यासाठी पाठवून दिला असतो. तर आपण समाजसेवाच करावी, राजकारण करू नये.
खरं.
तर मी त्या पठडीतला आहे थोडासा.
हे तुम्हाला साधारण प्रामाणिकपणे काम करायचं, बरं होईल ते.
काम करावं लोकांचं. हां, लोकांनी ठरवायचं की काय बाबा असं करा, माणूस योग्य आहे की अयोग्य आहे लोक ठरवतील.
सो आणि तुम्हाला ती खात्री सुद्धा आहे वाटतं की कामाला मत दिलं तर तुम्ही जिंकणारच आहात.
खात्री आणि विश्वास आहे मला लोकांना. आपण लोकांसाठी जे लोक लक्षात ठेवत असतो.
खरं आहे.
तुम्ही बघा, तुम्ही कोण छोटंसं काम करा, लोक तो म्हणतात की बाबा माझं हे काम या माणसाने केलं. अशी खूप लोकांनी मला फोन आली, दादा मला तुम्ही असं केलं होतं, अरे बेटा मला तू अशी मदत केली होतीस. तर ते बाकीचे लोकांना, अरे बाळा तू माझं असं माझं काम केलं होतंस माझ्या वेळेला. ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि लोकांची अपेक्षा असते, तू काम करतो त्याच्याकडनंच अपेक्षा.
खरं आहे.
त्यामुळे विजय निश्चित आहे.
नाही, मला एक माझा अनुभव सांगावासा वाटतो की जेव्हा सुरुवातीला आम्ही The Indian Storyteller चालू केलेलं, देवाचं आध्यात्मिक कंटेंट आम्ही करायला लागलेलो आणि सगळ्यात पहिला कॉल आलेला तो तुमचा आलेला, की छान करताय, करत राहा, काही सपोर्ट लागला तर आम्ही आहोतच सगळे म्हणून. आणि तेव्हा तर आपली इतकी फारशी ओळख सुद्धा नव्हती.
बघितलं आता तुम्हीच स्वतः सांगितलंय, माझ्या ते लक्षात सुद्धा नाही येतं.
हां.
मग कसं असतं ना, आपल्याला वाटतं की आपल्या इथलं कुठे कोण चांगलं काम करतं तर आपण त्याला प्रोत्साहित करायला. तुम्ही मला वाटतं ते जीवदानीची रील आणि सुरुवात का आपल्या गावदेवी आहे, तर ते आपल्याला अभिमान आहे ना त्या गोष्टीत.
हो, हो, तिथूनच सुरुवात झाली. हां.
आज विरारमध्ये बघा तुम्ही, जीवदानी मंदिरला येणारे लोक किती मोठ्या प्रमाणात.
खूप खूप आणि बाहेरून पण येत आहेत.
बाहेरनं सुद्धा आहेत.
आणि आता एक थोडंसं आपण शेवटाकडे जाऊयाच आणि तुम्ही एक आणखी तुम्हाला प्रश्न करायचा होता. तुम्ही अगदी वाईट वेळेत कोरोनाच्या काळात सुद्धा अनेकांना मदत केली होती. मी असं नाही म्हणत आहे की त्या मदतीची तुम्ही वाच्यता करा, पण असा काही तेव्हाचा अनुभव सांगता येईल का तुम्हाला?
अनुभव म्हणजे कसा, मी मदत नाही केली, माझं कर्तव्य होतं ते केलं. काहीच मदत नाही म्हणता येणार त्याला. मी म्हणालो ना तसं, समाजाप्रती आपण काहीतरी देण्याला याची आपण भावना मनात असली ना, की ते करतो.
आणि अशी कोणती कामं आहेत का सर की जी तुम्ही केली आहेत तुमच्या तुमच्या आनंदासाठी, सुखासाठी, पण त्याची कधी वाच्यता नाही केली, म्हणजे फक्त आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून तुम्ही एखाद दुसरं काही सांगता आलं तर आवडेल आम्हाला.
असे मी बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहेत. चष्मा वाटपाचा कार्यक्रम आहे, रक्तदानाचा कार्यक्रम आहे. आमच्या मार्फत आम्ही एक आपण हे म्हणतो ना त्याला की ब्लड डोनेशन तर आपण घेतो, बरोबर आहे. त्यानंतर वैद्यकीय मदत कक्ष असं आपण वैद्यकीय मदत कक्ष असं आपण सुरू केलेला आहे, ज्या माध्यमातून लोकांना आपण हॉस्पिटलसाठी म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी म्हणा किंवा इतर समाजसेवी संस्था आहे त्यांच्यामार्फत त्यांना मदत मिळवून देतो काहीच त्यांच्या उपचारासाठी. हे आपण बऱ्याच वर्षापासून बरंच आलो आणि त्या संदर्भातच मला फोन आले बरेचसे की माझ्या तुमच्यामुळे सांगतो असं. मी तर त्याची वाचना करत नाही, पण ते काय माझं कर्तव्य आहे.
बरोबर. आणि मी बघितलं पण आहे, लोकं हक्काने कॉल करतात तुमच्याकडे आणि येतात सुद्धा.
हा, हेच कमवलेलं असतं माणसं.
हां. आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सांगतो की एखाद्या समाजसेवेतल्या व्यक्तीला किंवा राजकारणातल्या व्यक्तीला ना इतका कोणीतरी हक्काने कॉल करणं आणि काहीतरी सांगणं हा विश्वास मिळवणं ना खूप कठीण आहे. म्हणजे तो एखाद्याबद्दल वाटणं एक नागरिक म्हणून खूप कठीण आहे, पण तो तुमच्याबद्दल वाटतोय तर मला असं वाटतं तुम्ही ते जपावं, कायम जपावं.
मी नक्की प्रामाणिक राहीन.
आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडून शुभेच्छा. मला विनंती आहे तुम्हाला की तुम्ही मतदानासाठी थोडंसं आवाहन करा, तुमच्या मतदानाबद्दल सुद्धा आणि मतदान या विषयाला घेऊन सुद्धा, कारण मतदानाचं प्रमाण खूप कमी अधिक प्रमाणात चालू आहे. लोक फारसं ॲक्टिव्ह राहिले नाही आहेत आता मतदान करण्याच्या बाबतीत सुद्धा. मला असं वाटतं की त्या अनुषंगाने तुम्ही दोन शब्द सांगावे.
प्रथम तर मी लोकांना आवाहन करेन की मतदान करा. कोणाला करतो, कोणाला करायचं ते तुम्ही तुमचं ठरवायचं असतं, कारण तो प्रत्येकाचा अधिकार आहे. मतदान केल्याने काय होतं ना की तुम्हाला तुमच्या हक्काचा माणूस महापालिकेमध्ये आपला आवाज म्हणून आपण पाठवत आहे. मतदानाचे दिवस हा सुट्टीचा दिवस समजू नये, आपला कर्तव्याचा दिवस समजावा आणि त्या दिवशी सकाळी लवकरात लवकर जाऊन आपलं मतदान करावं. आपण तर करावंच, आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना, सगळ्यांना हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे की मतदान करणं फार अत्यंत गरजेचं आहे. माझ्या बाबतीत म्हणा तर मी कल्पक सुदाम पाटील भारतीय जनता पक्षामधून उभा आहे. निशाणी कमळ आहे. कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा. तसं आमच्या पॅनलमध्ये शिवसेना भाजपा महायुती आहे. तर महायुतीमध्ये 2 कमळ आणि 2 धनुष्यबाण अशी चिन्ह असतील. सुदेश प्रभाकर चौधरी, पुतुल झा ते धनुष्यबाण चिन्हावरती लढत आहेत आणि मी कल्पक सुदाम पाटील कमळ चिन्ह, तेजस्विनी विकास पाटील ही कमळ चिन्हावरती ही निवडणूक लढत आहेत. आम्हाला सर्व उमेदवारांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने विजय कराल याची मला पूर्ण ग्वाही आहे आणि खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत कल्पक पाटील दादा होते आणि सामान्य कुटुंबातून येऊन समाजसेवा करून समाजातला एक भाग असून त्यांनी आता एक राजकारणात खूप मोठी उडी घेण्याची, खूप मोठी झेप घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांचं विजन काय होतं, ते इथल्या तिथल्या गप्पा मारत नाही बसले. तुमच्या लक्षात आलंच, ते नेमकं कामाबद्दल बोलले, केलेल्या कामांबद्दल बोलले. तर मला असं वाटतं की आपल्या विभागातून जो कोणी व्यक्ती उभा राहतो ना, त्याच्याबद्दल आधी आपल्याला माहिती असायला हवी, तो कोण आहे, कसा आहे, त्यांनी काही केलं आहे की नाही केलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो मी त्यांची जी मुलाखत घेतलेली, पॉडकास्ट घेतलेली, तो याचसाठी होता की त्यांनी जी काही कामं केली आहेत ती आपल्याला कळावी आणि त्यांनासुद्धा एक जाणीव व्हावी की हो, एक समाज म्हणून आम्ही काम करणाऱ्यांची दखल घेतो आहोत. तर मित्रांनो, मतदान येत्या काही दिवसात होणार आहे, तर प्रचंड प्रमाणात तुम्ही स्वतःहून जाऊन मतदान करा. आपला संविधानाचा हक्क बजावाच. आणि मी असं समजतो की आपल्याला जेवढ्या गप्पा मारायच्या होत्या त्या आत्ता सध्यापुरत्या पुरेशा आहेत, पण सरांशी आपण पुन्हा बोलायला येऊच आणि सरांनी केलेल्या कामांचा पुन्हा आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही the Indian story टेलरला बघत राहा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर सरांचं किंवा आपल्या the Indian story टेलरचे कंटेंट आवडत असतील तर ते जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्रीकृष्णार्पणमस्तु.